हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. खरं तर आज मी खूप जास्त टेन्शनमध्ये आहे, ते का तुम्हाला पुढं सांगते. पण हा सुंदर असा ड्रेस माझा रेडी झाला आणि तो मी घातला फोटो काढण्यासाठी, तर खूप जास्त छान दिसतोय. तर वरच्या टॉपला ना ब्लाऊजला अशी फ्रीलची स्लीव्ज दिलेली आहे, छोटी फ्रील आहे. आणि मी थोडा स्कर्ट वरती घेतला आहे, कमरेच्या पण वर इथंपर्यंत आणला आहे, कारण मला जास्त ओपन आवडत नाही. पण मला लहानपणापासून ना असे परकर पोलके घालायचे खणाची खूप इच्छा होती, खूप म्हणजे इतके आवडायचे ना, पण कधी नाही मिळालं, ते घालता आलं नाही, कधीच नाही, एकदासुद्धा नाही. म्हणजे आषाढी एकादशीला माझं खूप चाललं होतं शिवायचं स्वतःसाठी आणि घालायचं, पण ते नाही झालं. किंवा मी विचार केला कशी दिसेल, माणसं म्हणतील की काय बारक्या पोरींवाने घातलंय. तर बघा ही फुगाबाई खूप सुंदर अशी फुगाबाई, म्हणजे फुगाबाई खूप छान येते, खूप सुंदर असा, जास्ती मोठा फुगा नाही, जास्ती छोटा नाही आहे. तर माझ्यासारखीच आहे मुलगी, थोडी मोठी, म्हणजे जास्त मोठी नाही, तेरा चौदा वर्षाची आहे, पण आहे माझ्या एवढीच, कारण सेम आहे. थोडीशी तब्येतीनं थोडीशी बारीक असेल, पण हा ड्रेस तिला परफेक्ट होईल का, माझ्यापेक्षा माझ्या एवढीच असेल तब्येतीनंही अशी वाटते. कारण तिचं मेजरमेंट दिलं होतं ते तर माझंच मेजरमेंट होतं, त्यांनी लिहून दिलं होतं ते सेम माझं मेजरमेंट होतं. तर खूप सुंदर असा हा परकर पोलका झाला बघा. स्कर्ट तर दिसत नाही पूर्ण, लॉंग व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण स्कर्ट दिसेल, तो नक्की बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ. तर हे कसं दिसतंय मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच हा कलर माझ्यावरती छान वाटतो असं मला वाटते. आणि मी टेन्शनमध्ये काय ना ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर <laughs> मला खूप आवडला बरं का हा ड्रेस, खूप आवडला. आता कस्टमरला काय माहीत कसं आवडतोय की नाही ते, पण मला तरी खूप आवडला. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि घालायची इच्छा असेल ना नक्की शिवून घाला, कारण मी सुद्धा ना खूप जास्त मन मारते, घरचे काय म्हणतील, रुद्राचे पप्पा काय म्हणतील, म्हणजे सगळं खूप मन मारते, असं नाही घालायचं तसं नाही घालायचं, म्हणजे खूप विचार करते. पण मला असं वाटतं की आपल्याला जे आवडते ना तर ते घालायला पाहिजे. आत्ता आत्ता असं वाटायला लागलं आहे. तर चला मी बाकीच्या कामाला लागते. तर मी बघा तुम्हाला म्हटलं की माझं मला खूप टेन्शन आलं आहे, तर माझं टेन्शन हे आहे, हे ट्रॉफी मुंगीच्या रा मुंगीच्या ह्याने सुद्धा गाडी पुढे सरकत नाही आहे. मी चालतच आली शेवटी, म्हटलं नाहीच रिक्षा भेटणारच नसलं ट्रॉफिकमध्ये पुढे सरकणार ती रिक्षा कधी भेटायचा. आणि आता मला इतकं चालावं लागणार आहे ना, काय खरं नाही, खूप जास्त चालावं लागणार आहे. आणि पार्सल कमी असते ना मी गेली नसती. पार्सल माझ्याकडे आज जवळजवळ तीस पार्सल आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं आज जाणं भाग होतं, नाहीतर मग बायका इतकं वरड वरडतात ना, म्हणून म्हटलं आज जाऊया. तर आज मला इतकं टेन्शन आलं, म्हणजे पार्सल गेले तर नुसता जीवात जीव येईल माझ्या. बघूया आता काय होतं.
एक काम चालू आहे त्याच्यामुळे गाड्या पुढे सरकना झाल्यात.
मी ना खूप ठरवते की बाहेर गेलं ना ब्लॉग शूट करूया. दमनचं भरपूर मी बाहेरचं दाखवलं होतं, पण इथं भरूचमध्ये आल्यापासून ना बाहेर जास्त जाणंही होत नाही आहे आणि गेलं ना तरी इतकी गर्दी असते ना, मी मोबाईलच बाहेर काढत नाही, कारण खूप भीती वाटते. असं वाटतं सुखरूप घरापर्यंत जावं, नाहीतर इतकी गर्दी राहते ना की खूप सारे ॲक्सिडेंट होत राहतात सारखे. आणि हे बघा, हे असा रोड आहे हा. खरं तर हे जिल्हा आहे हा, पण असं वाटतच नाही की हा जिल्हा इतकी ग असं गल्ली बोळातून असतात ना तसे रोड आहेत. मला तर सुचतच नाही. म्हणजे मला पहिल्या वेळेस मी गेलती ना, ह्या गल्लीतून निघली ना त्या गल्लीत अशी जायची, मला रस्ताच अजिबात समजत नव्हता की कुठून कसं कसं चालली ना मी, काही कळत नव्हतं. आणि आता मी हा स्पेशल रिक्षा करून आले, त्याच्यामुळे हा मला घेऊन आला पुढंपर्यंत रिक्षावाला, नाहीतर मग चालतच जावं लागतं इथून, नाहीतर इकडे अजिबात रिक्षा नाही. येताना भेटती कारण स्पेशल करून घेऊन येऊ शकतो, पण जाताना नाही भेटत. इकडे बघा माणसंच नसतात. ही एकदम खेडेगाव कसं राहतं एखादं छोटीशी तसं आहे. आणि पोस्ट ऑफिस जे आहे ना ते एकदम कोपऱ्यावरती आहे, एकदम खेडवाळ टाईप जागेत, जे की मेन मुख्य ठिकाणी पाहिजे होतं.
तर आत्ताच आले पोस्टातनं आणि अजून बाकीची पार्सल इथं पडलेले आहेत, जे की कुरिअरनी जातात, ज्यांचे ॲड्रेस म्हणजे मुंबई किंवा सिटीतले आहेत ना त्यांची कुरिअरनी शक्यतो मी पाठवते, कारण लवकर पोचायसाठी पोस्टाने लेट होतो, उशीर खूप लागतो पोस्टाने. पण जे खेड्यातले आहेत गावातले आहेत ना त्यांना ऑप्शनच नाही, पोस्टानेच पाठवावं लागतं. आणि पोस्टाचे जास्त ॲड्रेस निघतात पोस्टाचेच, जरी तीस पार्सल असली ना तर दहाच कुरिअरनी जातात आणि वीस पोस्टाने जातात, हा प्रॉब्लेम आहे. आणि त्यात आता रुद्राच्या टीचरचा मिस कॉल पडलेला आहे, तर ते आता वेगळंच टेन्शन आलं आहे की कशासाठी केला असेल कॉल, कारण की काल रुद्र सायकलसोबत त्याच्या मित्रांसोबत सायकली खेळत होता, तर त्याला पायाला लागलं होतं. मग सकाळी त्याला म्हटलं जायचं आहे का, तर तो म्हटला मम्मा झेंडा बनवायचा आहे स्कूलमध्ये, मला जायचं आहे. आणि पाय दुखत होता तरी तो गेला, म्हटलं मला ॲक्टिव्हिटीमध्ये करायचं आहे जायचं आहे. मग तिथं काय त्याला झालं आहे, मला आता त्या गोष्टीचं इतकं टेन्शन यायला लागलं आहे. आता काय काय माहीत काय होतं. आता सव्वा तीन वाजलेत, अजून तो पाच पावणे पाचला येतो तो. तर येता येताना तिथे मला ही कढई दिसल्या लोखंडाच्या, एक आजी बसलेल्या. आणि मला ना म्हणजे आवडतं बरं का रस्त्यावरची म्हणजे जे बसतात ना त्यांच्याकडून घ्यायला कोणतीही गोष्ट, कारण ना आपल्यामुळे ना मला वाटतं आपण इतकी तर मदत नाही, पण आपण हे घेऊन त्यांच्याकडून त्यांना थोडीफार तरी, कारण दुकानातलं तर ना सगळंच घेतात, पण असं रस्त्यावरचं जास्त कुणी घेत नाही. बापरे, ही गाणी, या गाणीने इतका वैताग दिलाय ना, तसल्या त्या गाण्या मोठ्या आमच्यासमोर म्हणजे पोरं खेळतात आणि इथे इथंच खेळत होती, खालनं गेली आणि गेटला एवढं मोठं गाण्याचं पोळं होतं, त्या पोराला कसा हात लागला की काय माहीत नाही, आणि गाणी चावली, इतकं ओरडत होतं ना आणि इतकं जास्त दुखत होतं, त्याला दवाखान्यात न्यावं लागलं, एवढा त्याचा हात सुजलेला. इथेच मलाच वाईट वाटायला लागलं, इकडं रुद्रसोबत खेळायला आला नंतरही झाला. आणि तीन दिवस रुद्र अजून खाली उतरत नाही, घेऊन सोबत खाली जातो आणि वरती सोबत येतो. आता पण शाळेतून आला ना वरती येणार नाही, खाली ये म्हणाल घ्यायला, कारण त्याला भीती वाटते. तर ही बघा छान अशी कडे घेतली, मला खूप दिवसापासून लोखंडाची कडे पाहिजे होती, खूप दिवसापासून.
कारण इतक्या छान याच्यामध्ये रस्सा भाज्या लागतात ना, मटकीच्या डाळीची वगैरे अशा रस्सा भाज्या खूप मस्त लागतात. थोड्या काळपट होतात पण टेस्ट एक नंबर येते. किंवा तेल वगैरे बनवायला पण लागते, मग सारखं ह्याची त्याची आणावी लागते. आणि शेवटी मला भेटली. आता मी गावाला गेल्यावर आणणारच होती, कारण गावाकडे आहे दोन तीन गाणी. उठा उठा, माझं काही खरं नाही. बापरे, तर घरातच आली.
तुम्ही माझी सगळ्यात शेवटची छोटीशी क्लिप बघितलं असेल आणि खूप जास्त हसायला आला असेल. मी सुद्धा व्हिडिओ एडिट करताना मुद्दाम ती क्लिप ठेवली, मी कट करू शकत होते पण म्हटलं नको. तर आम्हाला गाण्यांनी इतका त्रास दिला ना, माझ्या गेटच्या तिथेच गाण्यांनी पोळं केलं आहे. तसल्या गाण्या असतात ना मोठ्या त्या, आणि रुद्राचे मी मित्र लोक सारखे खेळायला येतात आणि त्या पोरांनी कसा हात लावला की काय झालं काही कळलं नाही. मा माशा खूप होत्या त्याच्यामुळे नुसता गेट वाजला तरी उठत होत्या. त्या पोराला इतकी बेकार गांणी चावली की त्याचा इतका हात सुजला होता, हॉस्पिटलमध्येच न्यावं लागलं आणि दोन जाग्यावरती चावली, पाटाणीला आणि हाताला. इतकं बेकार तो रडत होता. पूर्ण इथली सोसायटी गोळा झाली होती, त्याच्यावरती लोखंड चोळ, ओली माती चोळ असं चालू होतं. आणि तेव्हापासून रुद्र खालीही जात नाही आणि खालून वरसुद्धा येत नाही, म्हणतो नाही मी गाण्य आहे. तर आम्ही उठवून लावलं जाळ करून गाण्यांना, पण त्या उठून गेल्या, लांब गेल्याच नाहीत, इथंच जा फुलांवर बसतायत आणि डबल घरात येत आहेत. त्याच्यामुळे मी सगळ्या जी जाळीच्या खिडक्या आहेत ना बंद करून ठेवल्यात. आणि आत्तासुद्धा मी इथं बसली होती, म्हटलं चला थोडं उन्हाच्या ते ह्याच्यावरती शूट करूया उजेडात. आणि दरवाजाच्या समोर दार उघडं होतं आणि बेकार गाणी आतमध्ये आली. मी लगेचच पळून, मला खूप जास्त भीती वाटते कारण मलाही चावलेले आहे गाणी, इतकं सुचतं, सुजल्यापेक्षा जास्त तर ते खूप जास्त दुखतं. तर आज मला थोडासा बाहेरून आली होती, म्हटलं लगेच नको शिलाईच्या कामाला लागायला, थोडा सोफा वगैरे साफ करूया, कारण साडेतीन चार वाजले की ते दोघं पण येतात, त्याच्या आधी मग मलाही उशीरच झाला होता. खरं तर बाहेरून आलं की निवांत लोळावंसं वाटतं, पण लोळून नाही चालत. म्हणजे मला तर नाही, मी बिलकुल पण असं आराम नाही करत. असं वाटत होतं थोडा वेळ अर्धा एक तास पडावं, नंतर कामाला लागावं, पण आली आणि फ्रेश झाले, चेहरा वगैरे धुतला, हातपाय धुतले आणि लगेचच मग पाणी पिऊन थोडंसं लस्सी पिले आणि कामाला लागले, अजिबात बसले नाही. तर आज सोफा साफ करायचा होता. सोफा ना तर हा सोफा असा काय माझा जास्त घाण वगैरे होत नाही, पण काय होतं ना धूळ येते ना समोर दरवाजाच्या इथे असल्यामुळं काय होतं धूळ वारं खूप येतं. घर भलेही जुनं आहे, एवढं साफ नाही आहे किंवा फ्रेश पण नाही आहे, पण हवा इतकी छान येते ना की मला जास्त फॅनसुद्धा चालू करावा असं वाटत नाही. आणि आता चा मागच्या आठवड्यापासून रुद्रेश पप्पा तर गादी काय करतात, बेडमधून गादी काढली आणि गादी घेऊन येतात, तिथं दाराच्या समोर साईडला इथं सोफ्याच्या पुढे टाकतात आणि निवांत झोपतात. म्हणतात अगं लय मस्त वा हवा येते, कारण जाळीचं फक्त दार बंद करायचं म्हणजे मच्छर पण येत नाही आणि हवा पण येते. मी नाही, मी रुद्र नाही येत, आम्ही तिकडंच झोपतो कूलर वगैरे लावून, त्यामुळं छान वाटतंय. म्हणजे जुनं जरी असलं तरी आपलं हवेशीर आहे, खूप हवा येते ना. आता बाहेरच नसेल त्यावेळेस मग आपल्याला घरात पण नाहीच येणार, त्यावेळेस गरमच होतं आणि खूप जास्त मग गरम होतं.
तरी तर सोफा साफ करण्यासाठी ना मी सोफा क्लीनरच वापरते. भरपूर दिवस टिकला टिकता. तर मला वाटतं मी मागच्या महिन्यात सोफा साफ केला होता. मी शूट पण व्हिडिओमध्ये टाकलं पण होतं ब्लॉगमध्ये आणि त्याच्यानंतर मी आजच करते. घाण तर होत नाही पण धूळ असते, ती धूळ मग जरा स्प्रे करायचं आणि ओल्या कपड्याने पुसायचं. धूळ आतमध्ये जाते ना तर चिटकून बसलेली सगळी धूळ निघून जाते. तर आता मी पटपट एवढं साफ करून घेते. तर आता सोफा साफ केला होता पण दारावरती म्हटलं बरंचसं घाण झाली. हे असं उगाचच झालं होतं, कशाने झालं काय माहीत नाही, बहुतेक असं दमट वातावरण असेल ना तर असं होतं हे. तर हे मी क्लिओचं किचन क्लीनरच सगळीकडे वापरते, सगळ्या घरात तेच वापरते मी. सोफा साफ करायलासुद्धा वापरलं ना तरीसुद्धा चालतंय, पण मी सोफ्याला सोफाचंच वापरते. तर हे फक्त स्प्रे करायचं. आता बॉटल संपत आली, बऱ्याच दिवस टिकतं. स्प्रे करायचं सगळीकडे आणि फक्त पुसायचं. इतक्या पटकन ना कसले पण डाग असू द्या खूप पटकन निघतात. आता मी तुम्हाला रिझल्टसुद्धा दाखवते. तसे रुद्राच्या पप्पांनी तीन दरवाजे म्हणजे बाहेरचे दोन आणि आतला एक केला होता. मी हा एक मुद्दामच त्यांना म्हटलं राहू द्या मी साफ करते, जेणेकरून मला ब्लॉगमध्ये दाखवता येईल. नाहीतर मग एकच दरवाजा साफ करायला माझा जवळजवळ पंधरा वीस मिनटं गेली आहे. चारही दरवाजाला बराच वेळ गेला असता. आणि आतमध्ये पलीकडच्या गॅलरीचा त्या दुसऱ्या दरवाजा, दोन्ही बेडरूमचे दोन दरवाजे असे म्हणजे भरपूर होते, तर ते सगळे त्यांनी साफ केले. हा एकच माझ्यासाठी ठेवला होता. आणि बघा मी फक्त ओल्या कपड्याने ना असं पुसलंय, फक्त ओल्या किंवा सुक्याने पुसलं तरी चालतं. इतक्या पटकन सगळे डाग निघतात ना, एकदम नव्यासारखा चमकायला लागतात दरवाजे सगळे, म्हणजे सगळे डाग निघतात जे असे ह्याच्यामुळे बुरशी लागल्यासारखं झालंय लाकडांना, सगळ्यात झालंय, सगळ्या पूर्ण घरातल्या फर्निचरलाच तसं झालंय. खूप जास्त असं कोंदटल्यागती वातावरण असेल ना तर हे असं होतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. खूप छान आहे, मला पर्सनली खूप आवडतं. तर रुद्राचा टाईम झाला होता, तर म्हटलं मग तो यायच्या आधी ना पपई कट करून ठेवावी, कारण आणून ठेवते आणि ते कट करण्यानं राहतं, कारण तो कट करून ठेवलं की मग त्याचं तो खातो. पण या पपईमध्ये असलं काय आलं होतं मलाच कळत नव्हतं, कारण हे असं आज पहिल्यांदाच बघते असं छोटं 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 हे कसं हे बिया यायला लागले आहेत की पपई जरा लवकर पिकवली गेली, मला हेच काही कळत नव्हतं. खावावी का नाही असं वाटत होतं, कारण हे आज मी पहिल्यांदाच बघितले. चिरू की नको असं मन करत होतं, पण म्हटले वरचं वरचं काढून टाकूया आणि मग चिरून ठेवूया. तो शाळेतून आला ना मग काही ना काही मागतो लगेच खायला. जेवणच करते मी त्याच्यासोबतच, पण मी आज बाहेरूनच थोडंसं खाल्लं होतं तर मला भूक नव्हती, मग म्हटलं त्याच्यासाठी पपई कट करून ठेवते, जेणेकरून शाळेतून आला ना तो मस्त मग खाऊन घेईल.
नीट पूजा करायची, नीट पूजा करायची. हा त्याच हाताने लाव, लाव.
हां छान.
चल,
आणि चला आता ड्रेसिंग करून घ्या.
मेरे पास लाना ये
हा ब बटन आण ना पप्पाकडे, पप्पाचा पण व्हिडिओ काढायचा आहे.
थांब, मी दोन लाव
पप्पाचं लय असतं सुरू सारखं, मला व्हिडिओत घेत नाही घेत नाही, आज घेते. चल चल आण.
दोन दोन टिक्के लावले.
दोन दोन टिक्के लावले का? हे हळदी कुंकाचं नको नेऊ दे, कुंकू नको. <laughs> तर पप्पाची लय इच्छा होती की मला सारखं व्हिडिओमध्ये घेत नाही. बोला बघ काय बोलताय तुम्ही, कसं वाटतंय बायकोचं प्ले बटन आलंय? <laughs> कसं वाटतंय?
मला नाही बोलत.
का नाही बोलायचं आता? मग आता मगाच्यापासून सुरू होतं, म्हणजे ज्या दिवशी आलं ना त्या दिवशीपासून सुरू आहे की मी अनबॉक्सिंग करतो आणि माझा व्हिडिओ शूट कर, असं कर.
चलो
आणि आता काय होतं बोलायला, बोलायचं म्हणलं की द भीती वाटते ना, लाज वाटते का?
थोडं थोडं थोडं
<laughs>
नाही करायचं. भीती वाटते तर मग काय करू?
तर रुद्राचा पाय काय बरा व्हायचं नाव घेणं, आता पाच सहा दिवस झालं रोज पट्टी चालू आहे तरी. शिरावर लागलं ना त्याच्यामुळं ते वजन पडतंय आणि पोरगा आमचा गप बसणाऱ्यातला नाही, सारखं खाली जायचं खेळायला. दुखतंय?
नाही.
बस कर की.
अरे नाही काय होत.
बस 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 बस. नाही दुखत नसतं ते, दुखत नाही दुखत नाही ना नाही दुखत नाही.
यार, नाही मग पंखा चालू कर. तुमका ना क्लिअर नाही हे बघ. अरे मग कसं होणार?
तुला आज एवढं सुकलंय ते सहन होय ना, त्या दिवशी तर ड्रेसिंग तुला सहनच नसतं झालं, वराडला असता. त्या दिवशी आम्ही फक्त न घरची पट्टी केली होती.
कधी यार?
हळू आवाज हळू, ते दुखतंय तरी तुझ्या तोंडातून इतका मोठा आवाज निघतो, हळू बोलायचं हळू.
कधी यार? कधी असं?
आत्ता
चल
क्रीम बरी वाटते का?
हम्म आता क्रीम लावायची आणि मग पट्टी करायचं झालं.
नीट लाव.
मी इथंच लावतो.
नीट लाव. <laughs>
आता हे तर लाल का दिसतंय?
लाल नाही ते क्रीमच तशी लाल कलरची असते.
क्रीम कोणती पण करायची असते का?
हा ना, ती करून दुखतंय का? बरं आहे आपला पप्पा फार्मासिस्ट, पोरगा लगेच लागलं की है ना.
नाही दुखत.
आता दुखतंय का? झाली पट्टी करून, आता नाही दुखत?
रुबी लावली ना,
मगाशी कसा ओरडत होता.
रुबी लावली रुबी.
देख बा, माझं तर प्ले बटन आलं, सिल्वर सिल्वर प्ले बटन, तुला तर नाहीच आलं.
आणि माझं ते वेलोप्लेन आलं, वेलोप्लेन लपून ठेवलं.
कुठं एरोप्लेन?
बोला की.
काय
काय बोलू? <laughs> लगेच लाजायचं. काय बोलू? प्ले बटन आलंय ना, कसं वाटतंय? चांगलं आहे का? लय छोटा आहे का? <laughs> म्हणताय एवढंसं छोटंसं दिलंय. त्याची साईज आता छोटी केली, आता एवढे सगळे युट्यूबर्स आहेत.
मम्मा ना सिल्वर मम्मा
असं वाटतंय. हम्म.
मम्मा सिल्वर आहे ना, तो छोटा असतो, गोल्डन मोठा असतो ना, त्याला ना ते डायमंड वाला असतो ना, ते एकदम असला असतो, थोडा खूपच छोटा.
हम्म. चला फायनली बोलायला तयार झालेत. बोला.
घे ना, घे.
हां, एक लाख सबस्क्रायबर.
एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल
पुढं
<laughs>
खूप खुश आहे.
कंपनीमध्ये मीटिंगमध्ये बोल.
खूप खूप धन्यवाद आणि असाच सपोर्ट करा आणि इंस्टाग्रामला पण असेच असाच सपोर्ट करा. बाकी धन्यवाद.
आणि गोल्डन आणि सिल्वर प्ले बटन लवकर आणा.
कंपनीत बॉसच्या पुढं पटपट बोलणार, पण हे व्हिडिओमध्ये बोलायचं म्हटलं ना भीती वाटते आहे ना. इंटरव्ह्यूमध्ये तर धाड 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 धाड,
आणि आणि हाय ना आपलं सिल्वर आणि डायमंड प्ले बटन लवकर आणा.
आणि ह्याला तेवढी भीती नाही वाटत, किती पण बोलतो बडबड बडबड बड.